नमस्कार. नेहमीप्रमाणे ताणून धरतील, परंतु निदान यावेळी तरी सन्माननीय prakash ambedkar साहेब तुटेपर्यंत ताणणार नाहीत अशी आशा आत कुठेतरी वाटत होती. ज्या पद्धतीने ते मोदींवर, संघावर, भारतीय जनता पार्टीवरती मागील काही काळामध्ये सतत हल्ले चढवत होते, मोदी पुन्हा सत्तेवर आले तर या देशातील संविधान आणि लोकशाही अस्तित्वातच राहणार नाही हे वास्तव परखडपणे लोकांना सांगत होते. ते पाहता निदान यावेळी तरी ते स्वतः त्यासाठी योग्य भूमिका घेतील असं वाटत होतं आणि त्यामुळेच महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी सुरुवातीपासूनच त्यांनी अतिशयोक्तीपूर्ण किंवा अशक्यप्राय अशा अटी टाकून सगळी अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा त्यांच्याबाबत कोणतंही भाष्य करण्याचं अभिव्यक्तीवरून टाळलं होतं. जाहीरपणे सतत संविधान बचावाची आणि त्यासाठी लढण्याची भूमिका घ्यायची आणि अगदी अंतिम क्षणी मोक्याच्या वेळी मात्र संविधानावरती घाला घालू पाहणाऱ्या ताकदींनाच मदत होईल अशी भूमिका स्वीकारायची हे नेहमीचं तत्व निदान यावेळी तरी prakash ambedkar बाजूला सारतील असं कुठेतरी वाटत होतं आणि त्यामुळे सुद्धा त्यांच्याबाबत कोणतंही प्रश्नचिन्ह उपस्थित करायचं नाही अशी ठाम भूमिका अभिव्यक्तीवरून मी घेतलेली होती. आपण सगळेच पाहत होतो की सुरुवातीपासूनच प्रकाश आंबेडकरांनी केलेल्या मागण्या अतिशयोक्तीपूर्ण होत्या. आधी तर मी राज्यातील काँग्रेसच्या कोणत्याही नेत्यांशी बोलणारच नाही, माझ्याशी बोलणीच करायची असतील तर थेट दिल्लीतील नेत्यांनीच करावीत अशी भूमिका त्यांनी घेतली. नंतर समसमान जागांची मागणी पुढे रेटली. मग त्यानंतर आधी तुमच्या तीन पक्षांचं जागा वाटप होऊ द्या, मग आपलं पाहू असं त्यांनी पिल्लू बाहेर सोडलं. ते झाल्यावर मग आम्ही काँग्रेसला सात जागांवरती पाठिंबा देऊ, बाकीचं आता इतक्यात काही सांगता येणार नाही असं ते म्हटले. प्रचंड आग्रह केल्यावरती ते महाविकास आघाडीच्या बैठकीला एकदा आले स्वतः, मात्र तिथे सुद्धा त्यांनी ताठर आणि काहीशी नकारात्मकच भूमिका घेतल्याचं पुढे आलं. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या शिवाजी पार्कवरील समारोप सभेला ते आले खरे, परंतु तिथे सुद्धा त्यांनी भाषणाची सुरुवातच मला फक्त पाचच मिनिटं देण्यात आलेली आहेत असा नकारात्मक सूर काढून केली. खरं म्हणजे त्या सभेला देशभरातील विविध पक्षांच्या अनेक नेत्यांची उपस्थिती असल्याने आणि त्या सगळ्यांना बोलण्याची संधी मिळावी याकरता राहुल गांधींच्या व्यतिरिक्त सगळ्याच अन्य पक्षाच्या नेत्यांना प्रत्येकी पाचच मिनिटं देण्यात आली होती. परंतु आपल्यावरच केवळ अन्याय करण्यात आला आहे अशा पद्धतीनं प्रकाश आंबेडकरांनी आपल्या भाषणाची सुरुवात केली. एकूणच त्यांचं सगळंच वागणं मागील काही काळामध्ये सातत्यानं नकारात्मकच दिसत होतं. एकीकडे मोदी, शहा आणि भारतीय जनता पार्टीवरती जहरी टीका करायची, देश वाचवण्यासाठी त्यांना सत्तेतून बाहेर खेचणं कसं आवश्यक आहे याचं तपशीलवार विवेचन करायचं आणि त्याच कारणासाठी एकत्र येणाऱ्या समविचारी पक्षांच्या आघाडीत सामील न होता स्वतंत्र निवडणुका लढवून मतविभाजन घडवून आणत भारतीय जनता पार्टीची वाट मोकळी करून द्यायची, हाच खेळ माननीय prakash ambedkar साहेब मागील काही वर्षांमध्ये सतत खेळत आलेले आहेत. आणि आपल्या या खेळावरती कुणी आक्षेप घेऊ नये म्हणून कमालीचं बुद्धिचातुर्य वापरून या राज्यात आपणच कसे धर्मनिरपेक्ष आणि संविधानाच्या रक्षणासाठी कटिबद्ध आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न ते करीत राहतात. मात्र त्यांचे हे प्रयत्न किंवा त्यांचा हा डाव आता त्यांना मानणाऱ्याही असंख्य लोकांच्या लक्षात ये आलेला आहे, येऊ लागलेला आहे.
मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटलांची परवा मध्यरात्री प्रकाश आंबेडकरांनी आंतरवाली सराटीला जाऊन भेट घेतली, त्यांच्याशी तास दीड तास काहीतरी चर्चा केली आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी घोषित केलं परवाच की मराठा आणि वंचित आता एकत्र येऊन लढतील, जरांगेंनी आपल्या भूमिकेला या पाठिंबा दिलेला आहे वगैरे वगैरे. प्रत्यक्षात असा आपण कोणताही पाठिंबा प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेला जाहीर केलेला नाही असं जरांगे पाटील यांनी लगेच जाहीर केलं आणि त्यामुळे prakash ambedkar तोंडघशी पडले. कशा करता ते हे असे उद्योग करतात? खरं म्हणजे मी व्यक्तिशः prakash ambedkar यांच्या काही बाबींनी प्रभावित आहे. आंबेडकरी चळवळीला त्यांनी एका मोठ्या उंचीवर नेलं. आपला पक्ष केवळ आपल्याच जातीपुरता मर्यादित न ठेवता तो सगळ्याच वंचित समूहांना आपलासा वाटेल अशा प्रकारे त्यांची भूमिका राहिलेली आहे. बौद्ध समाजापेक्षा अन्य समाजाकडे नेतेपद देणं, एका महिलेला प्रमुखपद देणं हे त्यांचे प्रयोग निश्चितपणे अतिशय कौतुकास्पद आणि अन्य राजकीय पक्षांनी सुद्धा अनुकरण करावे असेच आहेत. भारतीय रिपब्लिकन पक्ष बरखास्त करून vanchit bahujan aaghadi स्थापन करण्याचा निर्णय त्यांचा खरं म्हणजे अतिशय क्रांतिकारक असाच आहे. त्यांचं चिंतन, त्यांचं वाचन, आपल्या आजोबांच्या विचार विचारांबाबतचं, आचारांबाबतचं त्यांचं आकलन आणि मनन हे सगळंच अभिमान वाटावं असंच आहे. त्यांचं राहणीमान अतिशय साधं दिसत आलेलं आहे. परंतु हे सगळं जरी असलं तरीसुद्धा त्यांच्या राजकारणाबद्दल आणि ध्येय धोरणांबद्दल अनेक प्रश्न कायम पडत राहतातच. त्याकडे दुर्लक्ष कसं आणि का आणि किती काळ करायचं? जिंकण्याचे डाव खेळण्यापेक्षा आपण कुणाकुणाला पराभूत करू शकतो त्याचे डाव मांडण्यात तुमची बुद्धी, ताकद आणि चातुर्य का वाया घालवत असता बाळासाहेब? निवडणुकांच्या निकालांनंतर दरवेळी वंचितमुळे अमुक अमुक पक्षांचे, अर्थात त्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचेच असतात, इतके इतके उमेदवार पडले हे विश्लेषण वाचण्यातच किती काळ आनंद मानणार तुम्ही आणि तुमचे कार्यकर्ते बाळासाहेब? तुमच्या दुराग्राही भूमिकांमुळे भारतीय जनता पार्टीचा एक तरी खासदार किंवा एक तरी आमदार पराभूत झाल्याचं तुम्ही कधी पाहिलंय का? विश्लेषण प- केलंय का त्याचं? तुम्हाला मानणारी जनता ही फुले शाहू आंबेडकरांना मानणारी आहे. ती कधीच भारतीय जनता पार्टीसारख्या धर्मांध पक्षांना मतदान करत नाही, करणार नाही. परंतु मग त्यांची मतं धर्मनिरपेक्ष पक्षांना सुद्धा मिळू नयेत यासाठी स्वतंत्रपणे आपले उमेदवार उभे करण्याची तुमची खेळी नेहमीच का खेळता बाळासाहेब? तीन दशकं झाली तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय आहात, परंतु जिंकण्याचा डाव कधीच का खेळत नाहीत? नेहमी दुसऱ्यांना पाडण्याची रणनीतीच का आखताना दिसता? तुमचे सगळे कार्यकर्ते, तुमचे सगळे स समर्थक हे तुमच्यावरती जीव वाळून टाकतात. पदरमोड करून दरवेळी तुमच्यासाठी, आंबेडकरी विचारांसाठी, पक्षासाठी झटतात रात्रंदिवस. मात्र तुमच्या या जिंकण्याचा डाव मांडण्यापेक्षा दुसऱ्यांना पराभूत करण्याच्या डावांमुळे त्या सगळ्यांच्या त्यागाचं काय चीज होतं, काय येतंय त्यांच्या वाट्याला बाळासाहेब?
स्वतंत्रपणे आम्ही लढायचंच नाही का, आमचा पक्ष आम्ही मोठा करायचाच नाही का वगैरे वगैरे हे जे मुद्दे आहेत ना, हे वादविवादासाठी ठीक आहेत, पण त्या पलीकडे तसा त्यांना काही फारसा अर्थ नाही. या राज्यातील आंबेडकरी विचारांना मानणारा सारा समाज नेहमीच तुमच्याकडे मोठ्या आशेने पाहत आला बाळासाहेब, पण तुमच्या अनाकलनीय आणि विसंगत भूमिकांमुळे प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण राज्यामध्ये किती ठिकाणी दुसऱ्या नंबरवर आलेलो आहोत याची मोजदाद करून ती टक्केवारी पाहण्यातच त्यांना समाधान मानावं लागतंय. याचं तुम्हाला कधीच काहीच वैषम्य वाटत नाही का बाळासाहेब? तिकडे त्या उत्तर प्रदेशसारख्या ठिकाणी त्या काशीराम यांनी ज्या प्रदेशामध्ये अतिशय सरंजामी आणि सनातनी समाज बहुसंख्येने आहे अशा ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं योग्य पद्धतीनं राजकारण करून काशीराम यांनी सत्ता मिळवून दाखवली, एका महिलेला मुख्यमंत्री करून दाखवलं. पुढे त्यांनी त्यांच्या पश्चात ते सगळं मातीमोल करून टाकलं, आता हा भाग वेगळा. परंतु मग आपल्या या शाहू फुले आंबेडकरांच्या maharashtraमध्ये तुम्हाला हे घडवणं काय शक्य होत नाही याचा विचार कधी करणार तुम्ही, की नाहीच करायचा बाळासाहेब? निवडणुकीमध्ये मतदारसंघ आणि उमेदवार निवड याबाबतचे तुमचे निकषही अनेकदा समजण्यापलीकडचे असतात. मागच्या loksabha निवडणुकीमध्येच तुम्ही त्या गोपीचंद पडळकरला सांगलीतून उमेदवारी दिली. तो संघाची बांधिलकी मानणारा होता, संभाजी भिडेसारख्या माणसाला देव मानणारा होता. हे काय तुमच्यापासून लपून राहिलेलं होतं का? तुम्हाला माहीत नव्हतं का? पुन्हा ती निवडणूक हरल्याच हरता हरल्याबरोबरच तो भारतीय जनता पार्टीमध्ये गेला. अशी आणखीही काही उदाहरणं देता येतील. माझ्या बोलण्याचं तात्पर्य हे आहे की तुमच्या संघ भाजप विरोधातील जहाल भूमिकेचा त्यांना कधीच तोटा होत नाही. उलट तुमच्या निवडणुकीतील भूमिकांचा भारतीय जनता पार्टीला फायदाच होत आलेला आहे. मागच्या loksabha निवडणुकीमध्ये अकोला, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, परभणी, गडचिरोली, चिमूर, सोलापूर आणि सांगली या नऊ मतदारसंघांमध्ये तुमच्यासह वंचितच्या उमेदवारांनी जितकी मतं घेतली साधारणपणे तितक्याच मताधिक्याने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. हे सगळं काय दर्शवतं? त्यानंतरच्या विधानसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे सोळा आमदार हे केवळ वंचितमुळे निवडून आलेले आहेत. मग बाळासाहेब, तुमची प्रत्यक्षातील संविधान रक्षणाची भूमिका, लोकशाही रक्षणाची भूमिका आणि निवडणुकांच्या वेळी मात्र अतिशय ताठरपणे घेतलेल्या भूमिकांमुळे संविधानावरती हल्ला करणाऱ्यांनाच मिळणारं पाठबळ या सगळ्याकडे आमच्यासारख्यांनी कसं पाहायचं ते तरी सांगा. अजूनही वेळ गेलेली नाही बाळासाहेब, काळ खूप कठीण आलाय. फॅसिस्ट शक्तींची ताकद वाढतच चालली आहे. देशाची वाटचाल आपल्या कोणत्या दिशेनं सुरू आहे ते माझ्यासारख्या क्षुल्लक माणसाने तुम्हाला सांगण्याची अजिबातच आवश्यकता नाही. या धर्मांध आणि फॅसिस्ट शक्तींचा पाडाव करण्याची ताकद केवळ आणि केवळ या राज्यातील शाहू फुले आंबेडकरांना मानणाऱ्या शक्तीमध्येच आहे, दुसऱ्या कोणाचंही ते काम नाही. त्यामुळेच समझोत्यानं घ्या. तुमची ताकद महाविकास आघाडीला पूर्णपणे माहिती आहे आणि त्यामुळेच तुमचा पूर्ण आदर राखण्याची त्यांची प्रामाणिक इच्छा दिसून आलेली आहे.
तुमच्या सगळ्या मागण्यांना ते सकारात्मक प्रतिसादसुद्धा देताना दिसले. मात्र तुम्हालाच मुळात त्यांच्यासोबत एकत्रितपणे लढायचंच नव्हतं. तुम्हाला नेहमीप्रमाणे स्वतंत्र वाटच चोखळायची होती आणि तुम्ही तेच करताय. यातून तुम्ही संविधानाचं आणि लोकशाहीचं रक्षण कसं करणार आहात बाळासाहेब, ते केवळ तुम्हालाच ठाऊक. आपला हा maharashtra यावेळी मोदींना सत्ता स्थापनेपासून रोखण्यात महत्त्वाची भूमिका बजावणार होता, कदाचित अजूनही बजावेल, परंतु जनतेच्या त्या प्रयत्नांमध्ये तुमचा सहभाग नसणार याचं फार वाईट वाटतं बाळासाहेब. ही शेवटची संधी होती. भारतीय घटनेच्या घटनाकारांचे नातू म्हणून, या लढ्याचे एक अग्रदूत बनून, एक महत्त्वाचे नेते म्हणून नेतृत्व करून लढण्याची, जिंकण्याची, आपल्या समाजाला, राज्याला आणि देशालाही जिंकून देण्याची एक मोठी संधी होती तुम्हाला बाळासाहेब, परंतु ती तुम्हालाच नको असं दिसतंय. काय करू शकणार आम्ही सगळी सर्वसामान्य माणसं? परंतु आम्ही हातबल होणार नाही. धर्मांध, फॅसिस्ट आणि maharashtra द्रोही शक्तींच्या विरोधात आम्ही मात्र प्राणपणाने लढत राहू बाळासाहेब, तुम्ही सोबत नसलात तरीसुद्धा. असो, बोलण्याच्या ओघात काही उणे दोन बोलून गेलो असेल तर माफ करा. थांबण्यापूर्वी आपला नेहमीचं आवाहन, नेहमीचं शेवटचंच प्रश्न, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.